लोह खनिज वाहतूक करणाऱ्या ट्रकनं समोरील ट्रकला जबर धडक दिली. या भीषण अपघातात ट्रक चालक ठार झाल्याची घटना गुरुवार दिनांक दोन रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास आष्टी चामोर्शी मार्गावरील उमरी गावाजवळ घडली. मोहित यादव, वय वर्ष सव्वीस, राहणार कोईलारा, मध्य प्रदेश असं मृत ट्रक चालकाचं नाव आहे. लोह खनिज वाहतूक करणारे ट्रक गुरुवारी रात्रीच्या सुमारास एका मागोमाग एक गडचिरोलीच्या दिशेनं जात असताना आष्टी चामोर्शी र- मार्गावरील उमरी गावाजवळ अचानक शेळ्यांचा कळप समोर आला. यावेळी ट्रक क्रमांक एम एच तेहतीस ऑब्लिक डब्ल्यू एकोणीस सत्याहत्तरच्या ट्रक चालकानं करकचून ब्रेक मारला. यावेळी मागून भरधाव वेगात येत असलेल्या जीएफसी कंपनीच्या ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी बारा पंच्याऐंशीनं समोरील ट्रकला जबर धडक दिली. या जीएफसी कंपनीच्या ट्रकमधील चालक मोहित यादव याचा जागीच मृत्यू झाला. अपघातग्रस्त ट्रक भंडारा इथं जात असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती प्राप्त होताच आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विशाल काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर अपघात एवढा भीषण होता की ट्रकचा समोरील भाग अक्षरशः चकणाचूर झाला. यावेळी ट्रक चालक वाहनातच फसून राहिला. कटर मशीनच्या सहाय्यानं चालकाला काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. तब्बल दोन तासांच्या शर्थीच्या प्रयत्नांती चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. चालकाला आष्टी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्रतिनिधी उमेश गजलपल्लीवार, न्यूज सेवन मराठी, चामोर्शी, गडचिरोली.